कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या माध्यमातून अकोले विधानसभा मतदारसंघातील अकलापूर या गावात आता कच्च्या मातीच्या रस्त्यानं नवस्वरूप प्राप्त झाले. अकलापूर येथील रस्त्यांचं खडीकरण करण्यात आलं असून त्यासाठी तब्बल 10 लक्ष इतका निधी मंजूर झालेला होता. तसेच अकलापूर येथे असलेल्या पवनसूत हनुमान मंदिर परिसरात मंदिरातल्या विविध धार्मिक उत्सवांसाठी कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या माध्यमातून 20 लक्ष इतक्या निधीतून भव्य सभा मंडप लवकरच उभं राहणार असून काम प्रगती पथावर आहे.
आपल्या अकोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय नेते आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांनी खऱ्या अर्थानं आपल्या या मतदारसंघामध्ये सर्वाधिक निधी दिला असेल तर या आमच्या अकलापूर गावाला दिला. परत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या दोन खोल्यांसाठी 20 लाख रुपयाचा निधी साहेबांनी या ठिकाणी दिला. त्यानंतर या ठिकाणी हनुमान मंदिराचं काम चालू असताना त्या मंदिराला सभामंडपचं काम देण्यासाठी साहेबांनी 20 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक वेळा दत्त महाराजांच्या दर्शनाला येत असताना अनेक वेळा त्यांनी कार्यक्रम पाहिले आणि या कार्यक्रमामध्ये जनतेची होणारी हेळसांड आणि म्हणून साहेबांनी या तीर्थक्षेत्राला पर्यटन तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यासाठी अनेक वेळाला मंत्रालयामध्ये त्या संबंधित प्रयत्न केले. आणि या ठिकाणी आज आपण जर पाहिलं तर 2 कोटी 94 लाख रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी या देवस्थानाला दिलेला आहे. त्याचबरोबर आबळवाडी ते बोटा या रस्त्याचं डांबरीकरण व्हावं ही ग्रामस्थांची असणारी मागणी, ती या ठिकाणी मुंजेवाडीपर्यंत तो रस्ता आबळवाडी ते मुंजेवाडी हा डांबरीकरण झालेला आहे. त्याचबरोबर तालुक्याला जाण्यासाठी जो रस्ता होता आमचा अकलापूर ते गारगाव, हा रस्ता अतिशय निरुंद होता. साहेबांनी त्या ठिकाणी तो रस्ता मुख्यमंत्री सहायता निधीतून घेऊन त्या ठिकाणी त्या रस्त्याचं अतिशय रुंदीकरण चांगल्या प्रकारचं झाले, मोऱ्या झाल्यात आणि सुंदर अशा प्रकारचं रस्त्याचं काम निश्चितपणानं त्या ठिकाणी होईल.
आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या माध्यमातून पठार भागावर असणारी ही एक अतिशय सुंदर भव्यदिव्य अशी आश्रमशाळा, अकलापूरची आश्रमशाळा. या आश्रमशाळेवरती विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन पाहता आमदार साहेबांनी या शाळेसाठी 85 लक्ष रुपयाचं एक विज्ञान प्रयोगशाळेचं आयोजन केलेलं आहे. त्याचं काम थोड्या दिवसात पूर्णत्वास येणार आहे आणि आमदार साहेबांच्या पाठपुराव्याने ह्या शाळेसाठी एक इंटरॅक्टिव्ह बोर्ड पण आलेला आहे. आणि या पठार भागावरती तसं पाहता या आश्रमशाळेवरती खास करून आमदार साहेबांचं विशेष लक्ष आहे आणि या प्रेमापोटी आमदार साहेबांनी या पठार भागावरती भरपूर अशी कामं केलेली आहेत. आम्ही अकलापूर ग्रामस्थ आमदार साहेबांचं शतशः ऋणी आहोत.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकलापूर. किरणजी लहामटे साहेब यांच्या माध्यमातून आमच्या आता खोल्या खूप सुंदर झाल्या आहेत, इमारती खूप सुंदर झाल्या आहेत.
प्रत्येक क्षण विकासासाठी, प्रत्येक क्षण अकोले विधानसभा मतदारसंघाच्या प्रगतीसाठी आमदार डॉक्टर किरणजी लहामटे आहेत तर अकोले विधानसभा मतदारसंघाचा विकास निश्चित आहे.